ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार, मार्गशीर्ष शुक्ल पक्ष प्रतिपदा, ज्येष्ठा नक्षत्र, धृतियोग आणि भवकर्ण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आपल्या मर्यादाच्या चौकटीत राहूनच आपण आज कामे करा, तरच आपल्याला कामात लाभ होईल आणि त्याचबरोबर जी मानहानी होणार आहे ती मानहानी आपल्याला टाळता येणार आहे. वृषभ राशी, आर्थिक चिंता मिटेल. कर्ज घेणे देणे हे काही प्रकरण आपले सुरू असेल तर त्याला आज मंजुरी मिळेल आणि आर्थिक लाभ होतील. मिथुन राशी, इतरांची वाट पाहणे किंवा त्यांच्यावर अवलंबून राहून कामे करणे शक्यतो आज टाळा. स्वबळावर जी काही कामे करता येईल ती कामे घ्या, त्यानुसार निर्णय घ्या, तरच आपल्याला लाभ होईल. कर्क राशी, आपल्याला मिळालेल्या अतिस्वातंत्र्य कदाचित आज नुकसानदायी सुद्धा ठरू शकते. त्यामुळे मिळालेल्या स्वातंत्र्यातून मिळालेल्या स्वातंत्र्यात नीतिमत्ता ठेवून कसे वागता येईल किंवा नीतिमत्तेने कसे वागता येईल याकडे लक्ष द्या तर लाभ होईल. सिंह राशी, प्रलंबित कामे आज आपल्या मनाप्रमाणे आपल्याला पूर्ण करता येतील. त्या प्रलंबित कामामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी होती त्या अडचणी सुद्धा आज दूर होतील. कन्या राशी, आर्थिक आयोजन नियोजन करूनच मग आर्थिक कामाला सुरुवात करा किंवा मोठ्या कामाला सुरुवात करा, अन्यथा कुठल्याही कामाचे आयोजन नियोजन नसेल तर त्यात आपल्याला आज मोठे नुकसान होऊ शकते. तूळ राशी, अचानक आलेल्या अडचणीमुळे कदाचित आज आपल्याला आपली दिनचर्या किंवा कार्यक्रम इतर गोष्टी बदलावे लागतील अथवा बदल घडतील. बदल केले असताच आपल्याला त्यातून लाभ होईल. वृश्चिक राशी, आपले कर्तृत्व आपल्याला आज सिद्ध करण्यासाठी मेहनत वाढवावी लागणार आहे आणि त्या मेहनतीने आपल्याला आपले कर्तृत्व सिद्ध करता येईल.
धनुराशी, सामाजिक कार्यामध्ये आपण आज भाग घ्याल. समाज कार्यामध्ये आपल्याला वेगळेच अनुभव लागतील आणि समाज कार्यामध्ये आज आपली समाजामध्ये वेगळी छाप सुद्धा निर्माण होईल. मकर राशी, आज आपल्याला आत्मविश्वास वाढेल. आपले आत्मविश्वास आज वाढणार आहे, कारण आपण घेतलेली जबाबदारी, आपण केलेले काम वेळेत पूर्ण करणार आहात, त्यामुळे आपल्याला त्याचा आत्मविश्वास वाढेल. कुंभ राशी, रागावर नियंत्रण ठेवा, धीर सोडू नका. कुठलीही कामे करताना थोडीशी श्रद्धा आणि सबुरी ठेवा, त्याच्यानेच कामे करा. घाई गडबडीने आज कुठलेच काम पूर्ण होणार नाही. मीन राशी, आज आपल्याला अपेक्षित लाभ होतील. घेतलेला निर्णयाचा आपल्याला फायदाच होईल आणि त्या निर्णयातून आपल्याला लाभ होत राहतील. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.